जे सोबत येतील त्यांना सोबत घेऊ, नाहीतर एकाकी लढू असं सामनामधून म्हटलं गेलंय. शिवसेना कदापिही गुजरात व्यापारी पॅटर्न पुढे झुकणार नाही असं सामनामधून म्हटलं गेलंय. एकजुटीला ब्रेक लागल्याचा आनंद साजरा करणं हा सत्ताधाऱ्यांचा हेतू आहे. फडणवीस राजभेटीवरून सामनामधून भाजप आणि शिंदेच्या सेनेवर टीका करण्यात आली आहे. मराठी ऐक्याची महागर्जना आता घुमवावी लागेल असं सामनामधून म्हटलं गेलंय. आज दोन्हीही शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. नेमकं काय म्हटलंय सामनामध्ये ते पाहूया. हे आक्रमण थांबवायचं असेल तर मराठी ऐक्याची महागर्जना घुमवावीच लागेल. एसंशी गटापासून भाजपच्या व्यापार मंडळापर्यंत प्रत्येक जण देव पाण्यात घालून बसलाय. मराठी माणसाची भक्कम अशी एकजूट पुन्हा एकदा फोडायची असेल तर संशय आणि संभ्रमाची भूताटकी उभी करण्याचा आटापिटा विरोधकांकडून सुरू झालाय, तसं झालंय. फडणवीस राजभेट झाली पण लगेचच भाजपमध्ये एसंशी गटात उत्सव सुरू झाला. मराठी जनांची एकजूट मोडली हो म्हणून पेढे वाटले गेले.